आपल्या भारताचा लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आणि त्या उत्सवाचा पाचवा टप्पा हा पालघर लोकसभेमध्ये आज होतो आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी, आमचे कुटुंबीय सर्वांनी मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. सकाळी आम्ही देवाचं दर्शन घेऊन आईच्या पाया पडलो, वडिलांचं कैलासवासी विष्णू सावरा यांचं मनोभावे त्यांना आदरांजली वाहिली आणि आम्ही आज सहकुटुंब इथे मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. आणि मी सर्व मतदारांना आवाहन करेन की त्यांनीसुद्धा हे राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि ते राष्ट्रीय कर्तव्य सर्व सर्वांनी बजावलं पाहिजे आणि देशहितासाठी मतदान झालं पाहिजे, देशासाठी मतदान झालं पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये विकसित भारत व्हावा, भारत शक्तिशाली व्हावा आणि चांगला विकास व्हावा ह्या दृष्टिकोनातून जो नेता या भारताचं नेतृत्व करेल अशा ने नेत्याला बघून सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे असं सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करतो.
काय विश्वास वाटतो?
विश्वास प्रचंड आहे, कारण आत्तापर्यंत फॉर्म भरल्यानंतर जेवढे दिवस मिळाले त्या सर्व दिवसांमध्ये सर्व मतदार बंधू भगिनींनी अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो उत्स्फूर्त असं स्वागत झालं आणि त्यांनी विश्वास दिला आणि त्यामुळे विश्वासाच्या जोरावर मी सांगू शक शकतो की आमची आमचा विजय हा निश्चित आहे.